एका जुटीन एका वटीन मतदान बजवायचं, एका जुटीन एका वटीन मतदानाला जायचं. अजय सावंत साहेबांना नगर अध्यक्ष करायचं, अजय सावंत साहेबांना नगर अध्यक्ष करायचं, अध्यक्ष करायचं नगराचा अध्यक्ष करायचं, अध्यक्ष करायचं नगराचा अध्यक्ष करायचं.
माथेरान नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवराष्ट्र पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजय सावंत यांच्या प्रचार मोहिमेपूर्वीच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. स्थानिक जनतेत सावंत यांच्या नेतृत्वाविषयी उत्सुकता वाढली असून त्यांच्या प्रचार मोहिमेला सुरुवात होण्याआधीच माथेरान विकासाच्या नव्या पर्वासाठी सज्ज असा माहोल तयार झालाय. दरम्यान त्यांच्या प्रचार गीताचे लॉन्चिंग समारंभ बदलापूर येथे प्रसिद्ध उद्योजक शेखर परब यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष अजय सावंत, विवेक चौधरी, माजी नगरसेवक प्रसाद सावंत, अमित कदम आदी मान्यवर तसेच कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. या गीताच्या माध्यमातून अजय सावंत यांचा विकासाभिमुख दृष्टिकोन, प्रामाणिक कामगिरी आणि नागरिकांशी असलेले जिव्हाळ्याचे नाते प्रभावीपणे मांडण्यात आले. प्रचार गीताने सोशल मीडियावर देखील चांगली झळक मिळवली असून ते माथेरानमधील सर्वच वयोगटातील मतदारांच्या चर्चेचा विषय ठरले. दरम्यान आपले मतदान हक्क बजवायचे आणि अजय सावंत यांना नगराध्यक्ष करायचे अशा या प्रचार गीतातून एकीकडे मतदार जागृती तर दुसरीकडे सावंत यांचा प्रचार खऱ्या अर्थाने सुरू झाल्याचे दिसत आहे. थंड हवेच्या माथेरामध्ये आता राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सावंत यांच्या प्रचार गीताच्या लॉन्चिंगनंतर शिवराष्ट्र पॅनलचा आत्मविश्वास दुणावला असून येत्या काही दिवसात प्रचार मोहिमेला आणखी वेग येणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. विकास हाच धर्म, जनतेचा विश्वास हाच आमचा संकल्प या भावनेतून सजलेले अजय सावंत यांचे प्रचार गीत माथेरानमध्ये नव्या राजकीय उत्साहाची झळाळी घेऊन आले.